বেলা চপনাত মালবৈসা पडল সোনা বেলা চপনাত মালবৈসা पडল সোনা सापডল সোনা মাদেও পার্বতী দোনা सापডল সোনা মাদেও পার্বতী দোনা বেলা চপনাত মালবৈসা पडল সোনা बेलात् मलबै सापडल सोन सापडल सोना माध पावती दो न सापडल सोना मादेव पावती दोन पहिला सोमरी मा मादेव बसले अंगोली बसले अंगोली पानी सोन्या गङ्गा पहिलं सोमवारी महादेव बसले आंघोळी बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं सापडलं सोनं महादेव पार्वती दोन বেলা চপানাত মালবৈসা পড়ল সোনা সপড়ল সোনা মাধব পার্বতী দোনো সপড়ল সোনা মাধব পার্বতী দোনো দুসরে সোমवारी দুসরে সোমवारी দয়া দুদা চাগগরি দয়া দুদা চাগগরি दुधा च गागरि अभिषकुहोतु शम्भुवरि दुधा च गागरि अभिषकुहतो शम्भुवरि दुधा च गागरि चपानात शम्भुवरि बेलाच्च मपडल सोन सापडल सोन मादेव पार्वती दोन सापडलं सोनं महादेव पार्वती दोन तिसऱ्या सोमवारी तिळ तांदळाच्या राशी तिसऱ्या सोमवारी तिळ तांदळाच्या राशी तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभू पाशी तांदळाच्या राशी पार्वती बसली शंभू पाशी बेला पानात मलाई बाइ सोन बेला पानात मलाई बाइ सोन सापडल सोन महादे पार्वती दोन सापडल सोन महादे पार्वती दोन सापडल सोन महादे पार्वती दोन चवथ सोमवारी महादेव बसलेत पाला चवथ सोमवारी महादेव बसलेत पाला बसलेत बस पाला पार्वती बसली जपाला बसलेत पाला पार्वती बसली जपाला बसलेत पाला पार्वती बसली जपाला बेला चना मलबाई सापडल सोन बेला चना मलबाई सापडल सोन सापडल सोन महादे पार्वती दोन सापडल सोन महादे पार्वती दोन सापडल सोन महादे पार्वती दोन पाचव्या सोमवारी बेलबाई वा शंकराला पाचव्या सोमवारी बेलबाई वा शंकराला वा ते शंकर आला साखर शंगदा निव्हेद्याला वा ते शंकरला साखर शेंगदानी निवेद्याला बेलाच्या पानात बेलाच्या पानात मलबाई सापडलं सोनं मलबाई सापडलं सोनं सापड ल सोन माद्यो पर्वत दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन सापडल सोन पार्वती दोन सापडल सोन महादेव पार्वती दोन